Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे विश्वविशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, आपल्या कुटुंबाप्रमाणे निसर्गावर प्रेम करा. कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे. गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या मागण्यांना यश. वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. वर्षभर वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन करणे गरजेचे आहे. आज केलेले पर्यावरण रक्षण म्हणजे उद्याच्या पिढीसाठी ऑक्सिजनची सोय आहे. त्यामुळे निसर्गाशी आदराने वागा, आपल्या कुटुंबाप्रमाणे निसर्गावरही प्रेम करा, असे आवाहन कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी केले. गुणवंत कामगार कल्याण मंडळ, मराठवाडा जनविकास संघ, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, सनफ्लॉवर पब्लिक स्कूल मारुंजी यांच्या संयुक्तपणे सनफ्लॉवर पब्लिक स्कूलच्या प्रांगणात शंभर देशी फळझाडांचे वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रविराज इळवे बोलत होते. यावेळी राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज वृक्षमित्र पुरस्कार प्राप्त अरुण पवार, डॉक्टर भारतीताई चव्हाण, सहाय्यक आयुक्त मनोज पाटील, गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे शहराध्यक्ष महमंद शरीफ मुलानी, सहाय्यक आरोग्य अधिकारी शांताराम माने, एस पी स्कूलचे संस्थापक अंकुशराव बोडके, अधीक्षक संजय थोरात, प्रदीप बोरसे, संदीप गावडे, अनिल कारळे, सुनील बोराडे आदी उपस्थित होते. वृक्षपूजन व पालखी पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अभंग गात वृक्षदिंडी काढण्यात आली. ढोल, लेझिम पथक, विविध वृक्षांची प्रतिकृती परिधान केलेले विद्यार्थी, हातात पर्यावरण जनजागृतीचे फलक घेतलेले गुणवंत कामगार, तसेच कावळा म्हणतो काव काव, एक तरी झाड लाव अशा घोषणा देत ज्ञानोबा तुकोबा जयघोष करीत पर्यावरणाचे प्रबोधन करीत वृक्षदिंडीच्या शाळेच्या प्रांगणात समारोप करण्यात आला. डॉक्टर भारतीताई चव्हाण म्हणाल्या की माण मारुंजीमध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे केंद्र सुरू व्हावे व कामगार भूषण पुरस्काराचा कालावधी दहा वर्षाऐवजी पाच वर्ष करावा, या मागणीला आयुक्तांनी तत्वतः मान्यता दिली. अरुण पवार म्हणाले की ग्लोबल वॉर्मिंगमुळे आज पर्यावरण रक्षणाची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावून त्यांचे संवर्धन करणे आवश्यक आहे, तरच भविष्यात आपल्याला पुरेसा ऑक्सिजन मिळेल. दरम्यान विद्यार्थ्यांनी तनुश्री कारकर हिला राज्यस्तरीय फाउंडेशन परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल गौरवण्यात आले. महमंद शरीफ मुलानी यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब साळुंके, नंदकुमार धुमाळ, महेंद्र गायकवाड यांनी केले. वृक्षारोपणासाठी लागणारी सर्व झाडे वृक्षमित्र अरुण पवार यांनी दिली. त्यांनी संस्थेला वेळोवेळी मदत केल्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तानाजी एकोंडे, अण्णा जोगदंड, ज्ञानेश्वर मालशेट्टी, अण्णा गुरव, शंकर नाणेकर, काळूराम लांडगे, सुरेश कंक, संजय चव्हाण, हेमंत पवार, रघुनाथ फेगडे, रवींद्र रायकर, शिवराज शिंदे, संदीप रांगोळे, पांडुरंग सुतार, मुरलीधर दळवी, गणेश गुरव यांनी परिश्रम घेतले.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.